आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नागरिकांना कमी खर्चात एका भागातून दुसऱ्या भागात जाता यावं यासाठी PMPML बस सेवा पुरवते. दररोज सुमारे 13 ते 14 लाख प्रवासी PMP सेवेचा फायदा घेतात. शहरातील विविध भागांमध्ये पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत PMPच्या बस धावत असतात. नागरिकांना सेवा देताना PMPMLचा खर्च वाढत आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या तोट्यात दरवर्षी वाढ चालली आहे. त्यामुळे याचा भुर्दंड विनाकारण महापालिकेला सहन करावा लागतो. त्यामुळे हा तोटा कमी करण्यासाठी PMPने तिकीट दरवाढ करावी अशी मागणी PMPकडे करण्याची तयारी पुणे महापालिकेने सुरू केली आहे. PMPने गेल्या 8 वर्षांमध्ये तिकिटाच्या दरात एकदाही वाढ न केल्याने ही मागणी मान्य होऊन यंदाच्या वर्षी तिकिटाचे दर वाढण्याची शक्यता आहे. महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. गेल्या 5 वर्षामध्ये पुणे महापालिकेने PMP कंपनीला हिस्सा म्हणून तुटीपोटी तब्बल 3000 कोटी रुपये दिले आहेत. ही रक्कम दरवर्षी 100 ते 200 कोटी रुपयांनी वाढत आहे. महापालिकेकडे कराच्या माध्यमातून गोळा होणाऱ्या पैशातून ही रक्कम दिली जाते. याचा भार महापालिकेच्या तिजोरीवर पडतो. हा भार कमी करण्यासाठी PMPने तिकीट दरवाढ करावी अशी मागणी केली जाणार असल्याचे महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. मागील 8 वर्षांमध्ये PMPने तिकिटाच्या दरात कोणतीही वाढ केली नसल्याचेही या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. या प्रस्तावाचा विचार करून PMPLने तिकीट दरात वाढ केल्यास बसने प्रवास करणाऱ्या सर्वसामान्यांच्या खिशाला झळ बसणार आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.